नमस्कार श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज अठरा नोव्हेंबर श्रद्धा ही मोठी शक्ती आहे श्रद्धा ही मोठी शक्ती आहे फार चिकित्सा करीत बसणे हे मानवी देहबुद्धीचे लक्षण आहे दुकानात गिराईक आले आणि मालाची फार चिकित्सा करू लागले की हे गिराईक काही विकत घेणार नाही असे दुकानदार मनात समजतो परमार्थातही अतिचिकित्सा करणाऱ्या माणसाचे तसेच आहे रणांगणावर गुरूंना कसे मारावे या चिकित्सेत अर्जुन पडला भगवंतांनी अर्जुनाला आपले रूप दाखवले त्यात पुढे होणाऱ्या सर्व गोष्टी अर्जुनाला दिसू लागल्या देहबुद्धीच्या अभिमानाच्या आहारी जाऊन मायेत सापडल्यामुळे झालेला गोंधळ या विश्वरूप दर्शनामुळे नाहीसा झाला मायेचे मूळ लक्षण म्हणजे मी करता आहे असे वाटणे अभिमानाशिवाय कार्यतरी कसे होईल असे आपण म्हणतो आणि पापाचरण करायलाही मागे पुढे पाहत नाही देहबुद्धीने केलेला धर्म उपयोगी पडत नाही अभिमानाने पुण्यकर्मी जरी केली तरी तीही पुढल्या जन्माला कारण होतात सर्व काही देवाला अर्पण केले ही आपली आठवण काही जात नाही दुःखात असताना आपण आपले जीवन प्रारब्धाच्या ग्रहांच्या संचिताच्या किंवा भविष्याच्या हाती आहे असे म्हणतो परंतु ते भगवंताच्या हाती आहे ही श्रद्धा उडून आपण त्याला विसरतो आपण आपल्या शंकेचे समाधान करू शकत नाही त्यासाठी आपण कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे आपण आजवर जगलो याला काय कारण सांगता येईल आपण मेलो नाही म्हणून जगलो इतकेच मी कसा जगलो याचे कारण कुणालाही सांगता येणार नाही म्हणून राखणारा भगवंत आहे ही श्रद्धा असावी ही सृष्टी भगवंताने उत्पन्न केली सृष्टीमध्ये भगवंत सर्व ठिकाणी ठासून भरलेला आहे तो आनंदमय आहे आपण त्याचे अंश आहोत मग आपण दुःखी का याचे उत्तर असे आहे की देव आहे असे खऱ्या अर्थाने आपण वागत नाही जिथे भगवंत आहे तिथे आपण त्याला पाहत नाही श्रद्धेने साधन करीत नाही श्रद्धेशिवाय कुणी कुणाला परमार्थ साधायचा नाही श्रद्धा ही फार बळकट आणि मोठी शक्ती आहे श्रद्धेने जे काम होईल ते कृतीने होणे कठीण जाते विद्या बुद्धी कला इत्यादी गोष्टी बिळासारख्या आहेत त्यांच्यामधून श्रद्धा झिरपून जाते विद्वानांची मते आपापसात जमत नाहीत आणि त्यामुळे आपली श्रद्धा डळमळते आणि मग आपल्याला आणखी वाचन केल्याशिवाय चेनच पडत नाही आपल्या स्वभावामध्ये भगवंताच्या श्रद्धेपासून उत्पन्न झालेला धीमेपणा म्हणजे धीर पाहिजे आपण आपल्या स्वतःवर जेवढी निष्ठा ठेवतो तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी आपले काम होईल नामात भगवंत आहे ही श्रद्धा ठेवावी आणि अखंड भगवंताच्या नामात राहण्याचा प्रयत्न करावा हाच परमार्थाचा सोपा मार्ग आहे भगवंतावर निष्ठा ठेवा प्रेम ठेवा भगवंत कष्टसाध्य नसून सहज साध्य आहे धन्यवाद